नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. आयुष्यमान भारत कार्ड जास्तीत जास्त नागरिकांनी काढावा, तहसीलदार तानाजी शेजाल यांचे आवाहन. पेण तहसील कार्यालयात आज आयुष्यमान भारत योजना किंवा प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेसंदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी गटविकास अधिकारी अविनाश खरत, निवासी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नितीन परदेशी यांच्यासह तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक, आशा वर्कर, ई सेवा केंद्र चालक उपस्थित होते. या वेळेला तहसीलदारांनी माहिती देताना सांगितले की जिल्ह्यामध्ये 2 नंबरचे काम पेण तालुक्यात झालेले आहे, मात्र आपण 1 नंबरवर कसे येऊ यासाठी प्रयत्न करायचा आहे. दर आठवड्याला 5 गाव याप्रमाणे आपण कॅम्प आयोजन करायचा आहे, जेणेकरून 5 लाखांपर्यंतचा मेडिकल खर्च या आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना होईल. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी आयुष्यमान भारत कार्ड लवकरात लवकर काढावा.
आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी आपण 5 गावामध्ये कॅम्प आयोजित केलेला आहे. गाव आहेत आपली आमटेम, कोलेटी, वाशी, दादर आणि कामान या गावामध्ये आपण कॅम्प आयोजित केलेला आहे. आयुष्यमान भारत कार्डचा जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आपलं टोटल उद्दिष्ट आहे जवळजवळ 91,000 कार्डचं, त्यामध्ये 20,915 कार्डचं उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे आपलं आणि 70,000 कार्ड अजून काढण्याची बाकी आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. आपला तालुका आता जिल्ह्यामध्ये सध्या 2 नंबरला आहे आयुष्यमान कार्ड करण्यामध्ये, पण आपण सध्या जास्त प्रयत्न करत आहोत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.